तर सकाळ सकाळ सुरुवात झालेली पावसाची, पाहू शकता. आणि दिवसभर असंच असते. आज किती 5-6 दिवस होऊन गेले, वैताग आलाय पावसाचा, इतका पाऊस आहे. बघा काही दिसतंय का तरी तिकडचं? काय करायचं, बाहेर जाता येत नाही का काय नाही. काल गावाला जायचं होतं तरी गावाला पण नाही जाता आलं. छान लागतो अगं उपमा. म्हटलं पाऊस चाललाय मस्त उपमा बनवा, तर सोना म्हणते मला नाही आवडत. छान लागेल ना गं बाळा. तर चला मस्त ब्रेकफास्टसाठी उपमा बनवूया. थोडंसं तेल टाकलंय, रवा घेऊ टाकून. रवा मस्त भाजून घ्यायचा आहे. तर रवा आहे ना चांगला 5-6 मिनटं झाले भाजून घेते बारीक गॅसवरती, म्हणजे ना चांगला फुलतो मग. तर चला रवा भाजलेला आहे, आता काढून घेते मी. परत एकदा तेल टाकू. तर मोहरी टाकून घेऊ. ही थोडी उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आहे. हे हिंग आणि मोठा कांदा कापून घेतला आहे. कांद्याला चांगला फ्राय करून घेते आता. तर कढीपत्ता टाकू. कढीपत्ता मी कापून घेतलेला आहे कारण सोनाने काढायला नको. कढीपत्ता खाल्लेला चांगला असतो म्हणून मी त्याला कापून टाकते.
4 ते 5 हिरव्या मिरच्या पण कापून टाकलेल्या आहे त्याच्यात.
शेंगदाणे पण टाकून घेते त्यात, म्हणजे कांदा फ्राय होता होता शेंगदाणे पण मस्त फ्राय होते. तर शेंगदाणे कांदा वगैरे मस्त फ्राय झाले. आता आपण हा रवा परत एकदा यात टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकली, प्यायला गरम पाणी केले. हा धनिया पत्ता, चला मस्त गरम पाणी झाले. नमक टाकू. थोडंसं घी टाकू आणि आता झाकण ठेवूया. तर चला आता गॅस बंद करू. मस्त उपमा झालेला आहे आपला, एकदम मऊसूत. तर चला या मस्त गरम गरम उपमा खायला. Bye bye. Video आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.